आज एक डिसेंबर, जो आपण दररोजचा सकाळचा दहा मिनिटाचा व्यायाम करतो तो आता दहा मिनिटाचा नाही तर पंधरा मिनिटाचा करतोय. आता आपण स्टार्ट करतो, मॅडम काउंट करतील. टायमर लावलेला आहे पंधरा मिनिटाचा. पहिल्यांदा वॉर्मअप फुल पॉझिटिव्ह राहायचं, एनर्जेटिक राहायचं, खतरनाक पाहिजे. डिसेंबरची पहिली एक तारीख आहे, लवकरच आपल्याला जानेवारी चालू होणार आहे. चला सुरुवात करूया.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हा, फ्रंट बॅक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात समोर घ्यायचे. जे नवीन आहेत त्यांनी सात सात करा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर बाकीच्यांनी सुट्टी द्यायची नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हा वॉर्मअप दररोज करायचा असतो.
उलट दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उलट्या दिशेने फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं आहे. कंबर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दिवसाची सुरुवात अशी कडक झाली पाहिजे तुम्हाला. तुम्ही स्वतःसाठी वेळ देता हा, आणि स्वतःसाठी वेळ देताय म्हणजे संपूर्ण कुटुंबासाठी वेळ देताय.
उलट दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
संपूर्ण कुटुंबासाठी देताय म्हणजे समाजासाठी पण देताय. कारण तुम्ही फिट आहात तर आपण आपल्यासाठी, कुटुंबासाठी आणि समाजासाठी काम करू शकतो.
गुडघे.
गुडघे जवळ घ्यायचे, ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी रोटेशन करू नये.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
बाकीच्यांनी जास्त सायन्स लावत बसायचं नाही, व्यायाम हा करायचाच आहे, सुट्टी द्यायची नाही.
उलट दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नवीन लोकांनी सात सात करा. फक्त व्यायामाला कारण सांगू नका, काय होत नाही आणि काय दुखलं तर दुखलं, ह्याच्या पलीकडे काय होतंय.
पायाचा घोटा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
थोडीच आपण काय चुकीचं करतो, वजन बिजन अंगावर घेऊन व्यायाम करायला.
दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायात अंतर, हा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
उभा राहायचा मस्त पैकी. आता चेहऱ्यावर स्माईल पाहिजे, हॅपीनेस पाहिजे,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह पाहिजे.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
व्यायाम हा कष्ट म्हणून करायचा नाही, मस्त एन्जॉय करायचा व्यायामाला. एक एन्जॉय करायचा, फुल एन्जॉय करायचा व्यायामाला. असं वाटलं पाहिजे की मी माझ्यासाठीच जगायला लागलोय. त्यामुळे एनर्जेटिक राहायचं, खतरनाक एनर्जेटिक.
ओके, तीस जंप करतोय आपण, तीस. नवीन लोकांनी दहा ते पंधरा. ठीक आहे, हां स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आत्ताचा व्यायाम आता जो आपण करणार आहे तो आज पण युनिक करणार आहे, पोटाचा आणि वेगवेगळं बॉडी वेट ट्रेनिंगचा करणार आहे. ठीक आहे, मिक्स असणार आहे बॉडी वेट ट्रेनिंग आणि स्टमक. हां ओके, पहिल्यांदा आपण झोपायचं आहे. नवीन लोकांनी लक्षात ठेवा, एकदम साधं साधं करायचं. हां, पहिल्यांदा हात खाली, गुडघे जस्ट पाय वर येणार आता. जुन्या लोकांसाठी सांगतो, पोटातली म्हणजे पोट एमटी करायचा आहे, श्वास सोडायचा आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
टोटल वीस करतोय. नवीन लोकांनी सात ते आठच. थोडा ॲडव्हान्स श्वास सोडायचा आहे, गुडघे जवळ घेतले की श्वास सोडला, श्वास घेतला, श्वास सोडला, श्वास घेतला, श्वास सोडायचा, घ्यायचा, पाय जवळ घेतला, श्वास सोडायचा आहे. आता ब्रेक सुद्धा थोडासा कमी असणार आपला. जो पहिला आपण दहा ते पंधरा सेकंद किंवा पंधरा ते वीस सेकंद घ्यायचो, थोडा कमी करणार आहे. हे ज्यांना ज्यांना शेवटपर्यंत जमलं त्यांनी कमेंटमध्ये टाकायचं किती टक्के तुम्ही केला, शंभर टक्के तर शंभर टक्के, थोडं कमी वाटलं तर पंच्याण्णव टक्के, त्याच्यापेक्षा कमी वाटलं तर नव्वद टक्के तुमच्या अंदाजानं. म्हणजे मला अंदाज येतोय, मागच्या कमेंट बघितल्यामुळे मला खूप चांगलं वाटलं, म्हणून मी आज पंधरा मिनिटाचा व्यायाम घेतोय. डिप्स मारायचे आहेत दहा, ज्यांना जमत नाही त्यांनी गुडघं टेकायचं, शक्यतो खाली मऊ काहीतरी घ्यायचं का. हे ज्यांना जमत नाही त्यांनी असे दहा मारा, बाकीच्यांनी हां स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. जमत नाही त्यांनी गुडघे टेकायचं, पुढचा जरी कुठला सेट असेल तर. फक्त कारण कारण सांगायची नाही व्यायामाला. हां, कसा येईल तसा करायचा व्यायाम, काय चुकत नाही. कॅलरीज बर्न करायचे, शरीराचा ताण काढायचा आहे. ठीक आहे, पाय स्ट्रेट, स्टमक मारतोय आपण, पंधरा मारतोय जुन्या लोकांसाठी, नवीन लोकांनी सात.
एक,
जमत नाही समजा उठाय, हात टेकान उठाव, जमत असेल तर, पण सुट्टी देऊ नका.
दोन, तीन,
फक्त पोटात गोळा आला तर थांबा.
चार, पाच, सहा, सात, आठ,
फुल पॉझिटिव्ह राहायचं, चेहऱ्यावरच्या पाक सुरकुत्या गेल्या पाहिजे, त्या कडक वाटलं पाहिजे.
नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा,
शेवट
पाच,
बस पंधरा करायचं. हे workout सांगतो, त्यांना पोटात गोळा येतोय, गोळा येतो त्यांनी एका अंगावर झोपा, हात सेट करू शकताय, झोपून सिंगल पायानं करू शकताय, म्हणजे ज्या सेटनं त्रास होईल असा. ठीक आहे, व्यायाम कडक झाला पाहिजे आज. आणि व्यायाम घाम आला म्हणजे व्यायाम झाला असं काही नाही, तुम्ही सातत्यानं फक्त व्यायाम ठेवा चालू. आता बघा झोपायचं, ह्याचा हात हाताचं अंतर डिप्स आपण कसं घ्यायचं असतं बघा, खाली झोपायचं, हा भाग खाली गेला पाहिजे, एवढंच अंतर. म्हणजे ह्या दोन्ही हाताच्या मध्ये आपली अप्पर बॉडी चेस्टची अप डाऊन अप डाऊन खालीवर खालीवर झाली पाहिजे, एवढंच. ह्या अशा एक मिती टाकत बसू नका, काय गरज नाही, एवढं अंतर. ठीक आहे. आता फक्त होल्ड करतोय हाफमध्ये, ज्यांना जमत आहे त्यांनी गुडघे टेका.
एक,
वीस काढून घ्यायचं मॅडम,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
कोपर फोल्ड आहेत. Okay, very good. जे जमल तेवढं करा, गडबड करायचं नाही. पण तुमच्या मागच्या कमेंटमध्ये, कालच्याच परवाच्या कमेंटमध्ये छान वाटलं की सगळ्यांचे स्ट्रेंथ वाढल्यात. स्ट्रेंथ जे जुनी लोक आहेत ना त्यांची स्ट्रेंथ चांगली वाढल्या, त्यामुळे मला पण जोश आला. ठीक आहे म्हणा, आज पंधरा मिनिटाचा व्यायाम नाही, आपण पोटाचा असला की फक्त दहा मिनिटाचा घेतोय. चला कमी बोलूया आणि व्यायाम जास्त करूया. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, लास्ट पाच,
नवीन लोकांनी सात, बाकीच्यांनी वीस, कमी निघले तरी चालतात, काय असं नाही. वीस करूया.
चार, तीन, दोन, एक.
लक्षात ठेवायचं आहे, सगळं शक्य आहे, फक्त कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करायची. ओके, आता दोन बॉडी पूर्ण वर उचलायची. ह्या ट्रायसेप पण होतोय बॉडी वर उचलल्यामुळं, कंबर खाली नको, कंबर वर येऊ दे, आणि गुडघे पाठीमागं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
हातावर बोजा सांभाळ जमत नसेल तर खाली टेका हात, नुसतं पाय मागे घेतला तर. एक.
जबरदस्त आहे. मनगट दुखत असतील तर शिस्तीत करा, पण जुगाड करायचं. जुगाड कसं करायचं की दुखापत काय होईल असं काय करायचं नाही, सोपं झालं पाहिजे असं यासाठी जुगाड करा. आणि मग पुढच्या वा- कुठं जातं तेव्हा पुढच्या आठवड्यात सवय लागल, मग सुट्टी द्यायची नाही. ठीक आहे. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता लय भारी आहे नुसतं की नुसतं बसायचं आणि उठायचं आहे. ज्यांना जमतंय त्यांनीच करायचं, नाही जमत त्यांनी पण करायचं. त्यांनी फक्त हात टेकायचं जसं येईल तसं उठायचं. ठीक आहे. आणि एन्जॉय करायचा. आता काय करायचं आहे, उठ बस करायचा दहा वेळा फक्त. मी हात टेकत नाही, मी उठतो. एक झालं. आता पाय उलटा सुलटा करणार. आता असा होता, आता हा पाय पुढे येईल. एक. हां, ज्यांना जमत आहे त्यांनी हात टेका, एका बाजूला उठा, चालतंय.
दोन,
हां, जमत नाही त्यांनी हात टेका, चालतंय.
तीन,
पाय बदलायचे.
चार, पाच,
एवढं तरी आपल्याला व्यायामान जमायला पाहिजे. नाही जमलं तर काही वाईट वाट घ्यायचा, हळूहळू जमाल.
सहा, सात, आठ, नऊ,
पाय बदलतोय.
दहा.
ओके. मस्त पैकी बसायचं खाली, झोपायचं, घोरायचं नाही, जागा राहायचं आहे. पुढचा सेट देतो देतो म्हणजे मी पण करतोय. फुल पॉझिटिव्ह, एनर्जेटिक एकदम राहायचं आहे. जास्त दमला असेल आत्ता रिलॅक्स करा, व्हिडिओ पॉज करा आणि मग सुरू करा. वीस काउंट होतील. अप्पर बॉडी उचलायचे आहे आणि हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
रिलॅक्स. भारी वाटतंय. फक्त तुम्ही करा, ॲक्शन घ्या. अजिबात कारण सांगू नका. व्यायामाला कारण अजिबात सांगायचे नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. ज्यांनी ज्या ज्या लोकांनी केलंय, वजन अजिबात बघायचं नाही, वजनात संबंध नाही. आपण हालचाली करत होतो तो त्रास होत होता. असं नाही की तुम्हाला तेवढ्याच उंचीला तेवढं वजन पाहिजे. वजन दोन प्रकारचं आहे, फॅटचं आणि मसलचं. आपल्याला फॅटचं नको आहे. <clears throat> Okay, स्क्वॉट मारतोय फक्त दहा. नवीन लोकांनी पाच, सहा किंवा सात. गुडघा फक्त पायाच्या रेषेच्या पाठीमागं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
यानं गुडघा दुखत नाही. तुम्ही गुडघा जर पुढे घेतला तर गुडघा दुखतो, कारण हा मसाला आपण बस त्याच्यात बसतोय.
नऊ, दहा.
दहा. बसायचं खाली मस्तपैकी. दोन्ही पाय वर घ्यायचे, दोन्ही पाय वर खाली. वीस काउंट करतोय. नवीन लोकांनी सहा ते सात, त्याच्या पुढच्या आत्ता दहा पंधरा दिवसाला केला त्यांनी दहा. अप, बॉडी अप. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
जास्त स्पीड नको. कमरेवर लोड आला तर कमरेच्या खाली हात घाला किंवा हा सेट थांबवला तर चालेल. एक. असं वाटतंय. आता फक्त वीस काउंट करतोय शोल्डरला. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नवीन लोकांनी सात सात चौदा करा, कमी झालं तर चालतंय. कंबर जास्त वर घ्यायची नाही. एक. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या कमेंट कमेंटला मी सगळे उत्तर दिले पाहिजे असे डोक्यात ठेवू नका. मला फक्त तुमचा व्यायाम घ्यायचा आहे हे डोक्यात ठेवा. <clears throat> कारण मी तुमच्या कमेंट बसत बसलो, वाचत बसलो तर मला पण वेळ मिळणार नाही. आपल्याला काय सोशल मीडियावरती आपल्याला व्ह्यूजसाठी आपण करत नाही, कारण थोडा वेळ नाही. उत्तर दिली म्हणून नाही दिली म्हणून डोक्यात ठेवू नका. किंवा तुमच्या कमेंट मी वाचतो, बघितलं मला भारी वाटतं तेवढं थोडक्यात बघत असतोय किती टक्के लोकांचे जास्त कमेंट आहेत त्याच्यावरती फक्त काम करतोय की कळालं मला परवाच्या कमेंटमध्ये आपण लीस्ट स्ट्रेंथ वाढलेली आहे, मग मी पंधरा पंधरा मिनिटाच करायला लागलोय. ओके, वीस.
एक, दोन,
आता पाय मागं वाढताना श्वास पोट एमटी करायचा आहे, श्वास सोडायचा आहे.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नवीन लोकांनी रेग्युलर करा, सात ते आठच करा, लय करू नका. बाकीच्याने वीस.
तुम्ही जेवढा चांगला वेळ स्वतःला देणार तेवढं तुमचंच चांगलं होणार आहे. ठीक आहे, पंधरा मिनटं झालेली आहेत आपली. आता आत काय वाढवत नाही <laughs> कारण
अहो तरी पण आपण आज आहे ना आपल्या सगळ्या लोकांची किती स्ट्रेंथ वाढल्या बघूया आणि आपण तीस सेकंद किंवा एक मिनिट प्लँक घेऊया.
ठीक आहे.
आणि ज्यांनी ज्यांनी प्लँक करू शकले त्यांनी डन म्हणून मेसेज करा.
ओके, दोन मॅसेज करायचे. फ्लँक ज्यांनी फ्लँकला डन म्हणा आणि बाकीचं workout पण किती टक्के केला आहे, बाकीचं workout त्यांनी पण किती टक्के झाला ते सांगा, म्हणजे मला पुढच्या वेळेस कशा स्टेप वाढवायच्या ते कळेल. ठीक आहे, पहिलं काय करायचं आहे, फ्लँक करायचा. फ्लँकमध्ये बघा पूर्ण एक मिनिटाचा टायमर लावतोय आपण. मॅडम तुम्ही आपलं बोलताय पण ठीक आहे, एक मिनिटाचा टायमर लावतोय. फ्लँक बघा, दोन्ही हाताच्या कोपऱ्यापासून पुढच्या ह्याच्यावरती भार ठेवायचा, पुढं नजर आणि फ्लॅट व्हायचं आहे. ओके, एक मिनिटाचा टायमर लावतो, जेवढं जमल तेवढंच करा. स्टार्ट केलंय बघा मी आणि मस्तपैकी मी तुमच्याबरोबर गप्पा मारतो. ज्यांनी ज्यांनी व्यायामाला सुरुवात केली त्यांचं एक नंबर आहे, त्यांचं मी मनापासून म्हणजे आभार मानतो. का तर तुम्ही हेल्दी झाला म्हणजे तुमचं कुटुंब हेल्दी झालं, कुटुंब हेल्दी झालं म्हणजे तुम्ही कुठल्या तरी आपल्या म्हणजे देशासाठी पण तुम्ही काहीतरी हे दिलं सा तुमचं म्हणजे मोलाचा वाटा दिला. कारण आपला देश आजारी माणसाचा नसावा. ठीक आहे, आजार पडणारे सगळं आहे, पण तुम्ही सुरुवात केली, तुमचं बघून तुमचं कुटुंब करतील, तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ते पण करतील व्यायामाला सुरुवात. सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे. आपल्याला काय वाटतं की मी एकटाच व्यायाम केला पाहिजे, पोट कमी झालं पाहिजे, वजन कमी झालं, हे सगळं डोक्यातनं काढा. सिक्स पॅकवाले हेल्दी असतात असं नाही, सिक्स पॅकवाले हेल्दी असतात असं नाही, किंवा वजन कमी असणारा पण हेल्दी असतो असं नाही. तुमची स्ट्रेंथ, तुमचा स्टॅमिना, बाकीच्या ॲक्टिव्हिटी करताना तुम्हाला दा धाप नाही लागणं, दम न भरणं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ज्यांना ज्या जेवढा वेळ थांबायचं तेवढं थांबा, बाकीच्यांनी स्टॉप केलं तर चालतंय. एक मिनिट झालेला आहे, धन्यवाद.
आभारी आहे.
Okay okay okay. तर आता अशा पद्धतीनं तुम्ही तुमची स्ट्रेंथ वाढवा, स्ट्रेंथ वाढवून हेल्थवरती काम करा. तुम्हाला म्हणताल ना मी gym मध्ये या, ज्यांना पलूसमध्ये gym आहे, आपल्या पलूसमध्ये व्हिडिओ झाला. आता मी कराडमध्ये जाणार थोड्या वेळानं, जिथं जमल तिथं ते ह्यात फक्त काय होतं माहोलमध्ये काय ग्रुप एनर्जी वेगळी लागते, म्हणून gym ला एकत्र येऊन व्यायाम करा. बाकीच्यांनी कारणं सांगायचं नाही, तुम्ही घरात बसून व्यायाम करायचा आहे. सगळ्यांसाठी सगळ्या व्याय वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम मी व्हिडिओ अपलोड करत राहील. फक्त कमेंटमध्ये सांगा, पहिला workout पंधरा मिनिटाचा चांगला झाला संपूर्ण त्यांचा, त्याने फुल workout झाला म्हणून टाका, किती टक्के झाला टाका. आणि एक मिनिटाचं फ्लँक ज्यांनी झालं, फ्लँक मराठी टाका किंवा एफ एल नुसतं एफ करा किंवा एफ एल एन के करा, ते एक मिनिट असेल तर डन, किती टक्के झालं असेल तर तेवढं डन म्हणा, म्हणजे मला कळेल पुढच्या लेवलला काय workout घ्यायचा. ठीक आहे, त्यामुळे व्यायामाला कारण कारण सांगायचं नाही, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.